नमस्कार, आपण पाहत आहात CI news. Nandurbar Eid निमित्त निघालेल्या जुलूस दरम्यान झालेल्या दगडफेकीनंतर नंदुरबारमधल्या माळीवाडा परिसर आणि इलाही चौक आणि मच्छी बाजारात तुफान दगडफेक करण्यात आली असून दोन गट समोरासमोर आल्याने वातावरण अधिक तणावग्रस्त झाले होते. परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस दलाच्या वतीने अश्रुधराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या असून शहरातील संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले असून पोलिसांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. स्वतः पोलीस अधीक्षक घटनास्थळी ठाण मांडून बसले असून दंगल नियंत्रणात आणली आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी आशू धुळ्याच्या नळकांड्या फोडल्या. जमाव अधिक आक्रमक झाल्याने पोलिसांनी जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी अश्रुधूरच्या नळकांड्या फोडल्या असून पोलीस कर्मचारी आणि नागरिक जखमी झाले असून जखमींवर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. सध्या सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी तणावपूर्ण शांतता आहे. उपद्रव्यांनी पोलीस अधीक्षकांच्या वाहनांसह खाजगी वाहनांची जमावाने पोलीस अधीक्षकांच्या वाहनांसह अनेक खाजगी दुचाकी आणि इतर वाहनांची तोडफोड केल्याची प्राथमिक माहिती हाती आली असून पोलीस दलाच्या वतीने सर्व ती खबरदारी घेतली जात आहे. मिश्र वस्तीतली 3 घरे आणि 3 दुचाकींना आग लावण्याचा देखील प्रयत्न झाल्याची माहिती आहे. पोलिसांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचे नागरिकांना आवाहन केले. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले असून अफवा पसरवणाऱ्यावर कारवाई केली जाणार आहे. कायदा हातात घेणाऱ्यांची गय केली जाणार नाही. पोलिसांच्या वतीने मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असून आरोपींची धरपकड सुरू करण्यात येणार आहे. या संदर्भात अजून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून आरोपींवर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी दिला आहे. नंदुरबार प्रतिनिधी सुरेश बोरसे. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहत आहात CI news.